नाही, चालू नाही. हा, चालू.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही पोहरी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलो असता, तर या गावी आमचे मित्र गणेश भाऊ निकम यांच्याकडे आम्ही आलो असता, तर आज त्यांचा केळीच्या वनात या ठिकाणी आलो असता, तर मित्रांनो, खूप निसर्गरम्य वातावरणात आज आम्ही या ठिकाणी आलो आणि एकदम छान प्रकारचे हे केळीचं वन या ठिकाणी आम्हाला पाहण्यास मिळालं. कारण आपल्या भागामध्ये आपण फक्त केळी त्या ठिकाणी खातो, पण पिकवते हे खानदेशच्या भागामध्येच केळीचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं. तर आज प्रत्यक्षात गणेश भाऊ यांनी आम्हाला त्यांचे शेत दाखवत असताना, चला म्हणे, माझा केळीचा बाग मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर मित्रांनो, अक्षरशः आनंद या ठिकाणी झालं आणि वारंवार असं वाटतं की वारंवार आपण या बगीच्यामध्ये किंवा खानदेशमध्ये या ठिकाणी यावे, कारण एकदम सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. पुन्हा खानदेशी माणसं म्हणल्यावर एकदम स्वभावाचे मयाळू, चांगल्या स्वभावाचे आणि आज त्यांच्या या प्रेमाच्या खातीर आम्हाला त्यांच्या या वनामध्ये येण्याचा मोह या ठिकाणी आवरला नाही. आणि वकील साहेबांनी मला तर वाटतं सर्वात जास्त आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. अनेक पिकाचा त्यांनी व्हिडिओ त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये त्या शेतीचा, बगीच्याचा क्षण त्या मोबाईलमध्ये कैद त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर खरंच आनंद या ठिकाणी झाला. गणेश भाऊ, तुमच्या शेतीचं जे तुम्ही शेतीमध्ये पिकं पिकवतात ते खरंच एक प्रशंसनीय आहे. चांगलं काम, चांगली मेहनत त्या ठिकाणी करतात, तेव्हाच यश हे कुठेतरी येत असतं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सांगू इच्छितो की प्रत्येकाने मेहनत करा, मेहनतीशिवाय काहीच मिळणार नाही. बरेच जण काय करतात, काम धाम करत नाही किंवा त्या पिकाकडे लक्ष त्या ठिकाणी देत नाही आणि मग त्या शेतीच्या नावानं रडतात का शेतीत आम्हाला उत्पन्न होत नाही, उत्पन्न पिकत नाही, आमच्या जमिनीला कोण काही केलं का नो, किंवा काही अनेक, किंवा ही जमीन बरोबर नाही, या शेतीमध्ये माल त्या ठिकाणी पिकत नाही. तर ही आपल्या मनातला एक आपल्या मनाचा भ्रम आहे. कारण शेती अशी आहे की ही कोणत्या कोपऱ्यात आपल्याला काय देईन हे कळत नाही. फक्त त्या शेतीचा उपयोग, त्या शेतीमध्ये मेहनत आपण केली पाहिजे. जो मेहनत करेल त्याला ही काळी माय त्या ठिकाणी 100% देतेच. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे गणेश भाऊ निकम आहे. ते वार मला अजून बी त्यांचा मी व्हिडिओ, त्यांचा सोशल मीडियावरती व्हिडिओ, रील स्टार आहे त्यांचे, ते व्हिडिओ टाकत असतात, पण मला त्यांचा कोणताच असा व्हिडिओ मला वेगळा त्या ठिकाणी दिसला नाही. ते शेतातलेच व्हिडिओ त्या ठिकाणी टाकत असतात. मग अद्रकीचे भाव सांगणं असो, केळीच्या बगीच्याचं उत्पन्न, अद्रकीचं उत्पन्न, ते त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी दाखवतात की आपण या उत्पन्न घेण्यासाठी कोणती औषध वापरायला पाहिजे, कशी निगराणी राखायला पाहिजे किंवा अद्रकीचे नवीन भाग काय, अशा अनेक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ते उपक्रम राबवतात. तर मी आज या पोहरी गावाला आलो होता, तर सर्वांना एक विनंती करतो की गणेश भाऊ यांना सहकार्य करा, त्यांच्या आयडीला आपण सर्वांनी फॉलो करा, लाईक करा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या माणसाला मोठं करणं शिका. कारण बरेच जण काय करतात, जे म्हणताना जिथे पिकतं तिथे विकत नाही, जिथे विकतं तिथे पिकत नाही. आपल्याला काय वाटतं, आपल्या जवळचाच गणेश भाऊ, हा, त्याला काय काम येतो तेच व्हिडिओ त्या ठिकाणी टाकतो. पण मित्रांनो, गणेश भाऊची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय क्रेज ही तुम्हाला त्या ठिकाणी कळणार नाही, कारण त्यांचे तुम्ही व्हिडिओ पहा, त्यांना अनेक हजारों लाईक त्या ठिकाणी आणि लाखो व्ह्युअर्स त्यांच्या व्हिडिओला त्या ठिकाणी जातात. म्हणजे महाराष्ट्रातून खूप लोक त्यांच्यावर प्रेम या ठिकाणी करतात. तसं तुम्ही आपल्या माणसावर या ठिकाणी प्रेम करा, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद.